नमस्कार. आमदार राहुल बोन्द्रे जेल मधून रिहा, शेकडो कार्यकर्त्यांनी केले जल्लोषासहित स्वागत. सविस्तर वृत्त याप्रमाणे. विओ धोत्रा भंगोजी येथे शालेय कार्यक्रमाच्या वादातून भाजपा आणि काँग्रेसमध्ये वाद झाले होते. शाब्दिक बाचाबाचीने भांडणाचे रूप घेतले आणि चिखली पोलीस स्टेशनमध्ये कार्यकर्त्यांमध्ये झुंज सुरू झाली होती. त्यामध्ये दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले होते. यामध्ये आमदार राहुल बोन्द्रे सहित कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल केले गेले. हे खोटे गुन्हे आमच्यावरती जाणून बुजून भाजपाच्या नेत्यांच्या दबावाखाली थोपवण्यात आलेले आहे, असे जेलमधून बाहेर येताच आमदार राहुल बोन्द्रे यांनी चिखली येथील जयस्तंभ चौक आंबेडकर वाटिकेत कार्यकर्त्यांना सांगितले व याचा बदला येत्या निवडणुकीत यांना पराजित करून दाखवू व व्याजासहित खोट्या गुन्ह्याचा बदला वसूल करू, असे आमदार राहुल बोन्द्रे बोलत होते.
तिनं केलं, खोटे गुन्हे दाखल केले, जेलमध्ये आम्ही जावं असं वातावरण निर्माण केलं. ते तर आम्हाला जेलमध्ये टाकू शकले नाही. आम्ही स्वतःहून जेलमध्ये गेलो. आम्ही दाखवून दिलं की आम्ही काय घाबरत नाही जेलला. मी आमचे सर्व सहकारी सव्वीस जण हे सगळे जेलमध्ये गेले, दाखवून दिलं आम्ही की आम्ही कुठल्या याला घाबरत नाही. तर माझी तुम्हाला पण विनंती आहे की पुन्हा आपल्याला त्यांनी ज्या पद्धतीनं केलं, घाणेरडं राजकारण केलं, तसलं घाणेरडं राजकारण आपल्याला करायचं नाही. आपण काँग्रेसवाले आहोत, आपण याचा बदला जो आहे हा येणाऱ्या निवडणुकीत व्याजासहित, चक्रवाढ व्याजासहित त्यांना त्याची परतफेड करू.
राहुल भाऊ तुम आगे बढ़ो.
चला, मी खरं तर माझे जे सर्व सहकारी जे माझ्यासोबत तिथे जेलमध्ये आले, यांनी अंगावर गुन्हे घेतले. त्यांनी कुणासाठी गुन्हे अंगावर घेतलेत? त्यांनी काय स्वतःसाठी गुन्हे अंगावर घेतले नाहीत. त्यांनी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल होऊ नयेत विनयभंगाचे, म्हणून ते सगळे तिथे आले होते आणि त्यासाठी त्यांनी गुन्हे अंगावर घेतले. हसत खेळत जे
गेल्या काही दिवसात भाजपा आणि काँग्रेस यांच्यात चांगली झुंज सुरू असून कार्यकर्त्यांमध्ये वादविवाद सुरूच आहे. भाजपा कार्यकर्ता व काँग्रेसचा कार्यकर्ता एकमेकांशी बोलायला सुद्धा तयार नाही हे साफ पाहावयास मिळत आहे. येथील निवडणूक ही काटेची टक्कर ठरणार आहे, यात काही शंका कुशंकाच उरलेली नाही. भाजपा आणि काँग्रेसच्या वादात मात्र कार्यकर्ते यांचा रंगडा होणार नाही हेही तितकेच खरे आहे. आमदार राहुल बोन्द्रे पहिल्यापेक्षा जास्त आक्रमक दिसत असून भाजपा नेते मात्र शांतीचा मार्ग पत्करत आहे. याचे कारण काय ते येत्या निवडणुकीत बघावयास मिळेल हे नक्की. Times of vidarbhaसाठी रजिक शेख, बुलढाणा. धन्यवाद.